मन पावन हो गंगा में डूबे नहाए मन।
हाय फ्रेंड्स, आता आपण आलो आहेत अमृतेश्वर मंदिर. इथे शंकराचं खूप जुनं असं मंदिर आहे प्राचीन काळातलं आणि हे आहे रतनवाडी इथे. तर चला आपण बघूया. डोंगराच्या कुशीत सुंदर अमृतेश्वर मंदिर आणि थंड पाण्याचे कुंड, निसर्ग देवस्थान आणि स्वच्छ पाण्याचे कुंड अमृतेश्वर मंदिर. इथे हा जाण्याचा रस्ता आहे. अमृतेश्वर मंदिर हे सुमारे 1200 वर्षापूर्वी बांधलेलं प्राचीन शिवमंदिर आहे आणि इथे देव शिवपूजेसाठी भेंड्या फुले म्हणजे व्हाईट फुले, झेंडूची फुले देवाला चढवली जातात. ही फुलं देवासाठी खूपच देवाला प्रिय आहेत ही फुलं. हे मंदिर, ह्याचं वैशिष्ट्य म्हणजे हे मंदिर 4 महिने पाण्यात असतं आणि 4 महिने हे याच्यातलं पाणी पूर्ण निघून जातं. काळ्या दगडातील कोरीव नक्षीकाम हे मुख्य आकर्षण आहे. यात्रेकरू, भाविक, ट्रॅकर्स यांच्यासाठी हे ठिकाण आध्यात्मिक व शांततेचे निसर्गरम्य सौंदर्याचे प्रतीक आहे.
मन पावन हो गंगा में डूबे नहाए, मन रावण जो लहरों में तूने बहाए.
त्यानंतर इथून आम्ही निघालो. आम्हाला मेन स्पॉट्सला जायचं होतं, ते म्हणजे लवाळवाडी. इथलं जे लवाळवाडी जो पूल आहे तो खूप फेमस आहे, कारण की त्या पुलाच्या दोन्ही बाजूला पाणी आहे आणि साईडला हे हिरवळ आहे. तर आता हे बघण्यासाठी इथे एक मनोरा होता, इथे आम्ही चढलो आणि वरतून आम्ही पूर्ण निसर्गाचं सौंदर्य बघितलं. एवढं छान हे दृश्य दिसत होतं, वरतून पाहताना खूपच छान वाटत होतं. आजूबाजूला निसर्गरम्य, त्याच्यात हे जे पाणी आहे हे भंडारदऱ्याचं पाणी सगळीकडे पसरलेलं दिसत होतं. हे आम्ही जे फिरत होतो नेकलेस वॉटरफॉल, परत बाहुबली वॉटरफॉल, हे जवळपास भंडारदराच्या आसपासच हे धबधबे आहेत. हा मनोरा होता. त्याच्यानंतर इथून आम्ही उतरून खाली जाण्यासाठी निघालो आणि आता इथून पुढे आम्ही जाणार होतो लवालवाडी. त्यानंतर इथून आम्ही पुढे जाण्यासाठी निघालो.
इथून जो पूल आपल्याला पुढे लागणार आहे त्या पुलावरून एका वेळेला एकच गाडी जाऊ शकते, कारण की रस्ता खूप छोटा आहे. मी तुम्हाला दाखवते पुढे पूल कसा आहे. तुम्ही बघा, हा छोटासा पूल आहे, ह्याच्यावरून एका वेळेला एकच गाडी जाऊ शकते. आणि आम्ही इथे मस्तपैकी एन्जॉय करत फोटोशूट केले. एवढं छान वाटत होतं, खूप छान व्ह्यू वाटत होता आणि खूप छान हवा. त्यानंतर लागली होती आम्हाला भूक. आम्ही एका ठिकाणी गेलो होतो तर तिथे मस्तपैकी गरमागरम भजी चालू होते. तर आम्ही दिली भज्यांची ऑर्डर आणि ह्या पोरं लागले इथे टाइमपास करायला, कारण की तिथे त्यांना पाणी दिसत होतं. ते पाण्यात काय दगडे काय मारत होते, माती काय टाकत होते. त्यांना खूप एन्जॉय वाटत होतं, खूप एन्जॉय करत होते. आणि असंच आम्ही गप्पा मारत मारत इथे आमची आली होती भजी. आणि भजी पण एवढी सुंदर आणि टेस्टी होती ना, गरमागरम वा खूप. त्याच्यानंतर इथे आम्ही चहा घेतला आणि आता रात्री खूपच उशीर झाला होता. आम्हाला इथे 6-7 वाजले होते आणि आता आम्ही चहा पिऊन मस्तपैकी निघालो पुढची सफर करण्यासाठी. आता ही आमची शेवटची सफर होती. खूप छान असं दृश्य होतं आजूबाजूला, पण अंधार पडल्यामुळे आम्हाला काहीच कॅप्चर करता आलं नाही.
अरे हे इकडेच समोर एवढ्या वरती चढून गेलो होतो बाळा आम्ही.
नाहीतर भंडारदराचं धरण आहे, धरणाच्या बाजूने हा रस्ता होता.
नाही नाही, आम्ही त्या साईडने चढलो होतो बारीच्या इकडनं.
आणि तुम्हाला असेच माझे नवीन नवीन व्हिडिओ बघायचे असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Okay, bye.